केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागून वीस दिवसांचा कालावधी लोटलाय, पण अजूनही या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाही. महापालिका प्रशासनानं योग्य खबरदारी घेतली नसल्यामुळे नाट्यगृहाला आग लागली. या आगीची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणी समितीनं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली आहे.
केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली, पण महापालिकेनं अजूनही दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही. याबाबत नेमलेल्या चौकशी समितीनं आपला अहवाल महापालिकेला सादर केलाय, पण त्याबाबत जनतेला कसलीही माहिती दिलेली नाही. या अनुषंगानं केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणी समितीनं आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांची भेट घेऊन चर्चा केली. चौकशी अहवालाची माहिती लपवण्याचं गौडबंगाल काय, अशी विचारणा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. यापूर्वी नाट्यगृहाचं नूतनीकरण करताना अग्निशमन यंत्रणेसंदर्भात काही नोंदी किंवा आक्षेप नोंदवले होते का, अशी विचारणा करून नाट्यगृहातील अग्निशमन यंत्रणा निकृष्ट असल्याचा आरोप करण्यात आला. एका नामांकित कंपनीकडून जळीत इमारतीची तपासणी आणि स्ट्रक्चरल ऑडिट सुरू आहे, पण या ऐतिहासिक वास्तूच्या दुरुस्तीसाठी महापालिकेनं कोणती पावलं उचलली आहेत त्याबद्दलही माहिती मिळावी, अशी मागणी करण्यात आली. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच नाट्यगृहाला आग लागल्याचा आरोप करण्यात आलाय. यातील दोषींवर फौजदारी खटले दाखल झाले पाहिजेत, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी आर के पोवार, दिलीप देसाई, बाबा पार्टे, महादेव पाटील, सतीश बिडकर उपस्थित होते.